सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनच्या वतीनं इंटरनॅशनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड परीक्षा घेतल्या जातात. काही दिवसांपूर्वी झालेल्या या परीक्षेत इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलच्या तब्बल 17 विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवलंय. या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला. सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनच्या वतीनं 2023-24 इंटरनॅशनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड परीक्षा झाली. यामध्ये इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलच्या सहावी ते नववीतील 17 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक मिळालंय. यामध्ये इयत्ता सहावीतील गिरिजा चौगुले, प्रेरणा जाधव, अथर्व लाड, अभिषेक मदने, सोहेल कुकनूर, स्वराली चौगुले, सातवीतील ऋतू नवनाळे, वैष्णवी चव्हाण, समृद्धी शिंदे, मयुरेश पाटील, अथर्व वंजिरे, आठवीतील अविराज पाटील, स्वरूप कचरे, शार्दूल वरुटे आणि इयत्ता नववीतील अपेक्षा विभूते, मनाली पाटील, श्रेया पाटील यांचा समावेश आहे. यशस्वी विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे गणित विषयाचे शिक्षक MS Kharade, PV Ambole यांचा संस्थेचे अध्यक्ष दीपक राशीनकर आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राशीनकर यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक करून त्यांच्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला मुख्याध्यापक ए. ए. खोत, कार्याध्यक्ष S. A. Jamboni, R. A. Alone यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.